दादा नमस्ते.
नमस्कार.
काय कसं नियोजन?
नियोजन आहे इकडचंच, बैल बी इकडंच आहे.
बर, किती दिवस चित्र्या कधी आला?
चित्रे आला एक 15-20 दिवस झाले इकडंच आहे.
बरं, अपशिंगेकरांचा चित्र्या सध्या चर्चेत आहे.
हो.
कसं नियोजन आज?
नियोजन काय, आमचं जुनीच गाडी आहे, जुनंच पैरकर आहे ती. त्यांचं दुसरा दुसरा.
आदतमध्ये दुसामध्ये? कुठला बैल?
मुंगळा म्हणून आहे आझादवाल्यांचं, समीर बायांचं.
आज आता समीर भायांचा मुंगळा. गट कुठला?
गट नाही माहिती आपल्याला, त्यांनी 2-3 पावते द्या बघू.
बर, कधी निघाले तुम्ही?
आम्ही काल सकाळीच आलो आहे, थोडं इकडं तिकडं वासरं वगैरे बघितली आणि आलोय आता मैदान.
बरं बरं बरं, शेट येणार आहे?
नाही नाही,
बरं, चालतं, शुभेच्छा राहतील.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
काय कुठलं बैलाचं नाव?
बैलाचं नाव देव म्हणे.
कुठला बैल आहे?
बिडकीनचा.
बिडकीनचा, प्रॉपरचाच आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा. बरं, कसं नियोजन आज?
आज रुद्रा बरोबर आहे.
कुठला रुद्रा?
रांजणगावचा.
रांजणगावचा आहे. बरं, म्हणजे प्रॉपरचेच बैल आहे दोन्ही पण. याच्या अगोदर पळाला तीन फेऱ्यात?
हो.
आज गटात आहे की याच्या आदतमध्ये का दुसऱ्यामध्ये?
आदातमध्ये.
कितव्या गटात?
20.
20 नंबरमध्ये शेवट आहे. चालतं, शुभेच्छा राहतील. तास निघाला का?
हो.
कुठला तास?
8 7 नंबर.
7 नंबर तास आहे. बरं बरं, चालतं, शुभेच्छा राहतील. मित्रांनो, पुष्पराज छोटा पॅकेट बडा धमाका आणि चर्चेत काय आहे तर सगळ्यांना माहिती आहे, एक मोठी खरेदी आणि बिंदोडचा बादशाह मथुरच्या गळ्यात पळाला आणि तिथून एक चर्चेत आला. आपल्यासोबत मालक आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कधी आले संभाजीनगरमध्ये?
परवा आलो आहे.
परवा आले. तुमचं पहिलं मैदान असेल या भागात?
हो, पहिलंच मैदान आहे.
कसं आहे मैदान वगैरे, फाट्या चांगलं आहे?
हो, चांगले आहेत, बघून आलो.
काय नियोजन आज?
आणि नियोजन ह्या भागातच आहे. हरण्या म्हणून बैल आहे, हिंद केसरी हरण्या.
हिंदकेसरी. बरं, पहिल्यांदा गाडी पळती.
गाडी पहिल्यांदा.
तुमच्याकडे घेतल्यापासून किती मैदान झाले पुष्पराजचे?
आमचं हे सातवं मैदान असेल.
7वं मैदान आहे. कायम गुलाला ते एक दोन मैदान सोडले तर?
हां, पहिले एक दोन मैदान सोडले तर कंटिन्यू गोल राहत आहे.
बरं, एक चर्चा जर म्हटलं तर मोठी खरेदी आणि मथुरचा पायरा, ह्या दोन गोष्टी तुम्हाला कुठेतरी काम आल्या असं म्हणता येईल.
होय. होय.
आणि एकदम छोट्या वासराची इतकी मोठी रक्कम, त्याच्यामुळे ती चर्चा जास्त राहिली.
होय.
काय फरक काय जाणवतो मथुरचा आणि ज्यावेळेस पुष्पराजचा पायरा जुळला, गाडी पळाली आणि ट्रॅक्टरचा मानकरी झाला, त्याच्यानंतर काय चर्चा राहिली, कसा रिस्पॉन्स आहे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन?
बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे पहिल्याला कधीच आता कुठलीच अडचण नाही. प्रत्येक वेळी कुठला बैल असं नाही असं काय नाही विषय.
स्वतःहून पायरी येत आता.
हो, पैरे येते.
चालतं. कुठल्या गटात पळताना दिसेल गाडी?
15व्या गटात पळेल, 7 नंबर तासावर.
7 नंबर तास. पावती एकच आहे.
हो, एकच पावती.
बरं, मधून लागली गाडी. अभिनंदन आणि शुभेच्छा असतील तुम्हाला दादा.
ठीक आहे, आभार आहे.
यूट्यूबर, एक प्रसिद्ध यूट्यूबर गौरव पवार सातारकर. आणि कसं वाटतंय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये? प्रथमतः तुमचं स्वागत आहे. नेहमी आम्ही तिकडं आल्याच्या नंतर तुम्ही आमच्या मुलाखती घेता, पण आज तुम्हीच इकडं आला, कसं बघता?
मस्त वाटतंय.
हां, वातावरण कसं आहे?
पहिल्यांदाच इकडं आलोय, फर्स्ट टाइम. एकदम मस्त.
बरं,
असं जास्त थंडी पण नाही, म्हणजे मीडियम मस्त वातावरण आहे.
हां,
छान असं सुटेबल आणि नंदींना पण सुटेबल आहे सगळ्यांना.
बरं.
त्यामुळे इकडचे नंदी फिट आहेत असं मला वाटतंय.
कधी आला होता तुम्ही?
रात्री निघालो 11 वाजता, सकाळी 6 वाजता पोचलोय.
बरं, एक चांगलं मैदान पार पडतंय आणि तुम्ही आले तसे सर्वांचीच अपेक्षा राहतील. सगळेच यूट्यूबर इकडं आले ते या भागाला कुठंतरी प्रोत्साहित केलं, प्रेक्षकांसमोर आणलं, तर नक्कीच आमच्या भागातल्या खेळाला सुद्धा लोक प्राधान्य देतील, डोक्यावर घेतील.
नाही, 100% लांबचा पल्ला आहे, पण आता अशीच तुमच्या इकडे भरपूर मोठी मोठी मैदानं व्हायला लागलेत आणि चांगली मैदानं व्हायला लागलेत.
हो,
100% आमच्या इकडचे पण प्रेक्षक असतील, यूट्यूबर सगळे इकडे 100% पुढील मैदान दिसतीलच, कारण चांगली मैदानं भरवतात आयोजकसुद्धा.
नक्की. हो हो,
चांगलं आहे मैदान पण मस्त आहे पळण्यासाठी. त्यांनी खास म्हणजे बॅरिगेड वगैरे सगळं आपल्याकडे जसं असतं पश्चिम महाराष्ट्रात तसंच सेम मैदान इकडे भरलं आहे.
नक्कीच,
आवर्जून लायला लोक बघतीलच कसं वाटतंय मैदान एकदम, तुम्हालाही कळेलच नंतर नक्की.
बरोबर. चालतं, धन्यवाद तुमचं, तुम्ही आल्याबद्दल.
चालेल, धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, चाळीसगावकरांचा राजा आणि एक कायम गुलालात राहणारा. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार सर. सोनू श्रीराम पाटील.
बरं, कुठला बैल आहे नेमकं? राजा कुठला आहे प्रॉपर?
राजा डांबरूनचा आहे.
कुठला?
डांबरून डांबरून चाळीसगाव डांबरून.
डांबरून, चाळीसगाव तालुक्यात. मालक कोण आहे त्याचं?
चाळीसगाव. नितीन पाटील.
बरं, गट माहिती आहे तुम्हाला कुठल्या गटात पळणार आहे?
या 21वा गटमध्ये आहे.
21व्या गटात. कोणात पायरा आहे?
ते पहिला त्या नितीन शेटलाच महिला आम्हाला काही माहिती.
बरं बरं, चालतं चालतं, शुभेच्छा. चांगला पळणार पहिले राजा, शुभेच्छा राहतील.
चालेल चालेल, धन्यवाद.
पहिले पोटोबा मग विठोबा. नमस्कार, कुठून आले? कुठून आले?
मोहन बोल.
कुठून आले? हातात राहू दे, राहू दे, हातात, हातात असू द्या, हातात राहू द्या. काय नाव?
महादू महेर.
कोणत्या गावाहून आले हो?
काशेवाडी,
कुठं, कोण तालुका, जिल्हा?
बदनापूर तालुका, जिल्हा जालना.
जालना जिल्ह्यातून आले. काय सकाळी सकाळीच जेवणावर बेत दिलं तुम्ही तर?
मग एकदा मैदान सुरू झाल्यानंतर याच्याकडे कोण पाहणार?
बरं, पहिले पोटोबा करून घ्यायचं, नंतर विठोबा, आहे की नाही?
मग युट्यूब. हा.
चालतं. कुठले कुठले बैल आणले?
रणवीर आणि वीरा.
बरं, हा कुठला?
वीरा.
हा वीरा,
हा, तो रणवीर.
तो हा पांढरा रणवीर.
हो.
कुठल्या गटात पळताना दिसाल? आदत की दुसा?
दुसरा.
दुसामध्ये. गट 5 नंबर गटात.
पाचवा.
बरं बरं, चालतं, शुभेच्छा राहतील. मित्रांनो, कंदूरचा राजा आणि गेल्या एक वर्षापूर्वी याच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 1 नंबर केला होता.
आणि पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाडा केसरी गाजवण्यासाठी कंदूरचा राजा दाखल झालेला आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
हिंदकेसरी किशोर भाऊ दुरकरी आणि फॉर्च्युनरचे मानकरी. भाऊ, काय आज कसं नियोजन?
नियोजन चांगलं आहे, जी जोडी पळत तीच पळणार.
किती किती गाड्या आज?
आज काय भरपूर आहे, पण आपल्या मेन मेन दोन तीनच गाड्या ना.
कुठल्या कुठल्या?
लखनची एक एक छोटा लखन आहे आणि लखन आणि दादा सरकार.
हां, लखनला कोण पायरा असं? दादा. बरं, अजून दुसरा?
दुसरा परत छोटा लखन आणि शंभू आहे.
शंभू कुठला?
जांभळीचा.
बरं बरं. काय सांगाल, तुमच्या होम पिचवरचं ग्राउंड आहे आज आणि घरच्या मैदानात आहे, त्याच्यामुळं अपेक्षा आहे कुठंतरी गाडी.
हो, हे बघा, अपेक्षा तर गोलाला तर राहणार आपण, त्याची काही शंका नाही.
बरं बरं
अपेक्षा तर सगळ्या बैलावाल्याला आहे, अपेक्षा आहे ना.
बरं बरं, चालतं चालतं, शुभेच्छा राहतील, कारण लखन ज्या पद्धतीने सध्या गतीवर आहे.
हो,
चालतं भाई, भाऊ धन्यवाद.
ठीक, हो.
पप्पू नमस्ते.
नमस्ते.
विठ्ठल नानाचे अगदी जिव्हाळ्याचे संबंध आणि जिगरी मित्र, आज काय नियोजन कसं?
आज चित्तर आहे.
बरं, विठ्ठल नानाच्या नेतृत्वाखाली म्हणावं लागेल.
हो,
नानाचा चित्तर आहे ना?
नानाचा नाना.
कुठल्या गटात पळताना दिसेल?
14व्याला 3 नंबर.
14वा आदत आहे ना दुसऱ्यामध्ये?
गट दुसऱ्याचा. दुसरा दुसरा.
चित्र दुसरा आहे का?
हो, दुसरा.
बरं, कुठला बैल आहे त्याच्या गळ्यात?
ते मथुर आहे कटोडे बाजारचा.
बरं, चांगलं आहे नियोजन.
हो, चांगलं.
चालतं चालतं, शुभेच्छा राहतील.
धन्यवाद.
नमस्कार
नमस्कार.
मित्रांनो, एक सांगायला नवल वाटेल, एक युवा आणि कमी दिवसात प्रसिद्धी. काय कसं नियोजन आज?
आज नियोजन सर्जा आहे.
हो ना, कसं नियोजन? आता ते चेहरा, तुमचा चेहरा बघितला म्हणजे सर्जा आहे पाठीमागं हे लक्षात येणार, त्याच्यामुळं सांगायची गरज नाही.
सर्जा पण सर्जाला पण सर्जाच आहे.
नाही नाही नाही, अच्छा, सर्जाला सर्जाचे.
हा, आता कळलंच लवकर.
कुठला सर्जा आहे
एक 7 मध्येच गाडी आहे,
सांगितलंच त्यांनी, तुम्ही सांगून द्या.
तर बघेल कमेंटमध्ये सांगतील.
कितव्या गटात आहे?
तर 7व्या गाडीत पळणार, 7 किंवा 12 मध्ये.
7 नंबर गटात. 7 किंवा 12 तास आतून आहे?
तास 7 नंबर तास.
7 नंबर. चालतं चालतं, शुभेच्छा.
धन्यवाद.
ओंकार शेठ नमस्कार.
नमस्कार.
पिस्टन 2211, काय कसं नियोजन आज? कधी आले तुम्ही?
आम्ही 2 दिवस झाला आलोय.
बरं
दुसरे बैल आणलेत घरचे.
बरं बरं, बैल तर इथंच होता जवळपास.
हो, बैल 8-5 दिवस झाले इकडेच.
हां, आज काय नियोजन?
आलाच हाय आदतला. आता ते चंदन भाऊने केलं नियोजन.
आदतलाच पळवत आहे.
हो,
कितव्या गटात दिसेल?
16 तर काहीतरी निघलंय पावती.
बरं बरं, 16व्यामध्ये. तास
हो, तास 3 नंबर आहे.
3 नंबर आहे. चालतं, शुभेच्छा राहतील तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
कधी आले?
काल आलो.
किती दूर पडलं?
450 किलोमीटर.
बरं, आता नेहमी तुमच्या भागामध्ये इकडच्या गाड्या येतात आणि तो अंतर पार करून यावं लागतं.
हो. होय की.
आज राजाचं दुसरं मैदान आहे या भागामध्ये, त्यावेळेस आपल्याकडेच होता?
हो. हो, आपल्याकडेच.
बरं, कसं नियोजन आज?
आज चिमण्याबरोबर पळवणार आहे.
बरं, पहिल्यांदा म्हणजे याच्या अगोदर पळालेली गाडी आहे ना?
याच्या अगोदर पेडगावला पण हिंद केसरी झाल्या गाडी चिमण्या आणि राजा.
बरं बरं, ताई येणार आहे?
ताई नाही आज येणार.
बरं, गट कितवा असेल, कितवा तास?
9 नंबर गटात 3 नंबर तास पळताना दिसेल दुसऱ्याला.
दुसऱ्याला. चालतं, शुभेच्छा राहतील दादा.
धन्यवाद.